नमस्कार, Tejaswini Desai food and vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण झटपट तयार होणारा आणि पौष्टिक नाश्ता बघणार आहोत. तर आज आपण dudhibhoplachedosa बनवणार आहोत. तर मी इथे एक दुधी भोपळा घेतलेला आहे. हा मोठा असल्यामुळे मी त्याच्यातला एक थोडासाच घेणार आहे, अर्धा. तर याचं सालं काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि हा मी बारीक, एकदम बारीक चिरून घेणार आहे. तुम्ही याऐवजी किसूनही घेऊ शकता. तर हा जून असल्यामुळे याच्यामध्ये बिया आहेत, तर बिया काढण्यासाठी मी किसून घेत नाही आहे, तर मी चिरून घेते. तुम्ही याऐवजी किसून घेऊ शकता, ते जास्त जास्त चांगलं होईल म्हणजे बारीक होण्यासाठी. तर इथे मी एकदम मोठ्या मोठ्या ज्या बिया आहेत तेवढ्याच काढून घेतलेल्या आहेत आणि एकदम बारीक कट करून घेते. दुधी भोपळा आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. याच्यामध्ये खूप सारे घटक असतात. कॅल्शियम असतं, फॉस्फरस, लोह, व्हिटॅमिन बी, प्रथिनं आणि प्रेग्नेन्सीमध्ये पण खूपच फायदा होतो. त्यामुळे दुधी भोपळा आपल्याला खूपच फायदेशीर आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि 1 कप बारीक चिरलेला दुधी भोपळा घेतला आहे आणि 1 कप रवा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे असे कप नसतील तर तुम्ही घरातील कोणतीही वाटी सेट करून त्यानुसार प्रमाण घेऊ शकता. त्यानंतर 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे डोस्याला कुरकुरीतपणा येतो. पाव कप दही. डोशाला अजून टेस्टी बनवण्यासाठी पाव चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर हिरवी मिरची, एक छोटी हिरवी मिरची घेतली मी, थोडीशी कोथिंबीर आणि 1 कप पाणी घालायचं आहे. तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. असं जर प्रमाण घेतलं तर याची कन्सिस्टन्सी परफेक्ट तयार होते, त्यामुळे असंच प्रमाण घ्या. आणि याला झाकण लावून आपल्याला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, एकदम बारीक वाटून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता इथे मी एकदम बारीक पेस्ट करून घेतली याची. तर आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट तयार झालेली आहे. तर आता याच्यावरती झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण एक चटणी बघूयात. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप ओल्या नारळाचे मी पातळ काप करून घेतले, थोडीशी मिरची, कोथिंबीर आणि 2 चमचे फुटाणे डाळ आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडंसं पाणी घालून एकदम बारीक पेस्ट करायची. तर या दोघांचं कॉम्बिनेशन खूपच भारी होतं. डोशाबरोबर ही चटणी अप्रतिम लागते. ह्याऐवजी तुम्ही दुसरी चटणीसुद्धा घातली तरी चालेल. तर हे डोसे आणि ही चटणी खूपच भारी होते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि दुधी भोपळा न खाणारेसुद्धा आवडीने खातील इतका भारी नाश्ता तयार होतो. तर इथे मी बारीक याची पेस्ट करून घेतले. तर आता ही आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर मी एकच वाटी चटणी बनवले, तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर याचं प्रमाण वाढवायचं. तर इथे आपल्याला तडका द्यायचा आहे चटणीवरती. तर एक चमचा तडका पॅनमध्ये तेल घेतले, त्याच्यामध्ये जिरं मोहरी चांगली तडतडल्यानंतर एक पाव चमचा उडीद डाळ घालायची आहे आणि एक सुकी मिरची चांगलं फ्राय होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर हा तडका आपल्याला चटणीवरती घालायचा आहे. तर गॅस बंद करूयात आपण आणि चटणीवरती मस्तपैकी हा तडका आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे. तर आपली तयार झालेली आहे खोबऱ्याची चटणी, खूपच टेस्टी, अप्रतिम लागते. त्याआधी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फुकट आहे आणि व्हिडिओला लाईक करा. तर इथे बॅटर आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त असं फुगलेलं आहे. तर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि याची कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. मी पुन्हा पाणी घातलेलं नाही आहे. पाण्याचं असं प्रमाण घेतलं तर परफेक्ट कन्सिस्टन्सी तयार होते, त्यामुळे याच प्रमाणामध्ये घ्या, म्हणजे परफेक्ट dosa तयार होईल. तर इथे मी एक तवा तापत ठेवलेला आहे आणि याच्यावरती पाणी शिंपडून घ्यायचं आणि गॅस मंद करायचा आणि त्यानंतर एक चमचा बॅटर घेऊन आपल्याला अलगद असं पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा dosa तयार करायचा आहे अशा पद्धतीने. तर मस्त असा dosa तयार होतो. इथे महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या तव्याचं तापमान कमी पाहिजे dosa पसरवताना. त्यानंतर आपण गॅस फास्ट करायचा आहे. तर एक 2-3 मिनिटानंतर याच्यावरती आपल्याला तेल घालायचं आहे. तर तेल पसरवून घ्यायचं आणि एक 5 ते 7 मिनिटांमध्ये आपला dosa मस्तपैकी तयार होतो. तुम्ही बघू शकता इथे ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता आपण काढून घेऊयात. तर परफेक्ट असा dosa तयार झालेला आहे आणि मस्त ब्राऊन रंग आलेला आहे. तर मी एका प्लेटमध्ये हा काढून घेते. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. मुलं अगदी आवडीने खातील. तर तसं दुधी भोपळा मुलं खायला बघत नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने करून दिला तर खूपच बेस्ट होईल. तर आता मी एक दुसरा dosa तुम्हाला बनवून दाखवते. तर गॅस मंद करायचा आणि तव्याचं टेम्परेचर कमी करण्यासाठी याच्यावरती आता पाणी शिंपडून घ्यायचं आणि टिश्यूने किंवा कापडाने पुसून घ्यायचं. त्यानंतर बॅटर टाकून असं अलगद फिरवून घ्यायचं, पसरवून घ्यायचं पातळ असं, आणि पुन्हा गॅस फास्ट करायचा.
तर बघू शकता आपला हा सुद्धा dosa तयार झालेला आहे. तर मस्त असं चटणीबरोबर सर्व करायचा. तर हा सुद्धा काढून घेते. तर तयार झालेले आहेत आपले दुधी भोपळ्याचे डोसे. खूपच पौष्टिक आणि खूपच टेस्टी. नक्की ट्राय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. इथे दोन गोष्टी लक्षात घ्यायच्या म्हणजे आपल्याला दुधी भोपळा एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे आणि याची पेस्ट करायची आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याला तव्याचं सुरुवातीला dosa पसरवताना तव्याचं टेम्परेचर कमी ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला टेम्परेचर वाढवायचं आहे. या गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर परफेक्ट dosa तयार होईल. तर नक्की ट्राय करा. तर भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.